तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वी ची जी घटक चाचणी क्रमांक 1 परीक्षा होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक 1 परीक्षेसाठी आपण एक सराव प्रश्नपत्रिका तयार केलेली विज्ञान, सामान्य विज्ञान या विषयाची. तर सामान्य विज्ञान या विषयाची एकूण ही 20 गुणांची प्रश्नपत्रिका आहे. ही पूर्णतः तुमच्या सरावासाठी आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेत येऊ शकतात. अशा स्वरूपातल्या प्रश्नांची तयारी करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्की परीक्षेमध्ये उपयोग होईल. सरावासाठी याचा उपयोग करा. एकूण 20 गुण आहे, साधारण 1 तास वेळ असेल तुम्हाला. तर प्रश्न क्रमांक 1 अ आहे, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. एक तर तुम्हाला खाली पर्याय दिले जातील किंवा कंसात दिले जातील एकत्र. तर <clears throat> बघा, बलाचे SI पद्धतीतील एकक. तर बलाचं SI पद्धतीतील एकक काय आहे? न्यूटन आहे. बलाचं SI CGS मधलं डाईन आहे, पण SI पद्धतीत कुठलं एकक आहे? न्यूटन. कुलोम हे विद्युत प्रभाराचं एकक आहे, SI एकक आहे. कुलोम हे कशाचं एकक आहे? तर विद्युत प्रभाराचं एकक आहे. आता बघा, जागतिक रक्तदान दिन कुठला आहे? 14 जून. त्यामुळे इथे पर्याय लिहायचा त्याचा ब पर्याय 14 जून. शैवाल त्याचं उदाहरण आहे क, क्लोरेला. आता प्लेग, एड्स, कॉलरा, क्षय. मला वाटतं हे क्षय, कारण बाकी सगळे संसर्गजन्य आहेत. त्यामुळे पहिले 3 संसर्गजन्य, क्षय हा त्याचा अचूक उत्तर आहे. त्यामुळे इथे क्षय येणार. त्याच्यानंतर घनता, वायूचा दाब, वस्तुमान आणि बल. तर ह्यातला कुठला वेगळा येणार आहे? वायूचा दाब. हा घटक वेगळा येणार आहे. एका वाक्यात उत्तर लिहायचे. बॅटरी म्हणजे काय? त्याची पुस्तकात बॅटरीबद्दल जी माहिती दिली त्याची व्याख्या ती इथे लिहायची. बॅटरी म्हणजे काय? त्याच्यानंतर पुढे व्याख्या लिहायची. दाब, दाब म्हणजे काय ते लिहायचं आहे. प्रोटिस्टातील प्रचलनाचे 2 अवयव कुठले आहेत? प्रचलनासाठी त्याचे 2 अवयव लागतात, ते कुठले आहेत ते लिहायचे. त्यानंतर कोणत्याही 2 संसर्गजन्य रोगांची नावं लिहायची. कुठलेही 2 संसर्गजन्य रोग आहेत त्यांची नावं लिहायची. त्याच्यानंतर कारणे लिहा. कोणतेही 2 कारणे लिहायचे. लिहिताना मात्र, तयारी करताना मात्र तुम्ही सगळ्याची करा, जेणेकरून तुमची तयारी चांगली होईल. धारदार सुरीने फळ पटकन कापले जाते, त्याचं कारण काय? तर धार असल्यामुळे तो जो एकूण क्षेत्रफळ आहे त्याचं ते कमी होतं सुरीचं, आणि त्यामुळे त्याचा दाब जास्त पडतो आणि त्यामुळे ते फळ पटकन कापलं जातं. छोट्या भागामध्ये दाब प्रचंड वाढतो. लावलेलं बल काय होतं, एकाच ठिकाणी जास्त एकटवतं आणि त्यामुळे ते फळ पटकन कापलं जातं. खांद्यावर लटकलेल्या शाळेच्या बॅगांना रुंद पट्टे असतात. असं का असतं? रुंद पट्टे का असतात? तर त्याचंही शास्त्रीय कारण तुम्ही लिहायचं. घरातील पाळीव प्राण्यांना रेबीज प्रतिबंधक लस द्यावी, कारण जेणेकरून तो पसरू नये. तर ती जर आधीच दिली तर त्यांच्यामार्फत तो रेबीज पसरत नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 अ, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतीही 2 लिहायचे.
विषाणूंची वैशिष्ट्य लिहायचे. करताना मात्र सगळ्या प्रश्नांची तयारी करा. विषाणूंची थोडक्यात काय करायचे, वैशिष्ट्य लिहायचे आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणं काय आहेत, कुठली कुठली आहेत, दोघांची एकत्रित कारणं ती तिथे लिहायची. त्यानंतर विद्युत घट कोणकोणत्या उपकरणांमध्ये वापरला जातो आणि कशा प्रकारे ते कार्य करतं, तसं थोडक्यात लिहिलं तरी चालेल. हां, विद्युत घट कुठल्या कुठल्या उपकरणांमध्ये वापरतात. आता आकृती काढायची, कोरडा विद्युत घट याची पुस्तकामध्ये आकृती आहे, तर ती आकृती काढायची आणि त्या त्या भागांना नावं द्यायचं. दुसरं बुरशी, बुरशीची सुद्धा पहिल्या प्रकरणामध्ये त्याची आकृती आहे, तर ती आकृती काय करायची तुम्ही इथे काढायची. कोणतीही एक म्हटलं तयारी मात्र दोन्हीची करा. कुठलेही प्रश्न जे ऑप्शनल दिलेले आहेत एक्स्ट्रा, तर करताना सगळे करा, जेणेकरून तुमच्या परीक्षेमध्ये जे 20 गुणांची प्रश्नपत्रिका येणार आहे त्यात ह्यातले काही महत्त्वाचे प्रश्न तिथं असतील. त्यामुळे ह्या सर्व प्रश्नांची तयारी चांगली करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा परीक्षेमध्ये उपयोग होईल. तर इथं ही 20 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे विज्ञान, सामान्य विज्ञान इयत्ता 8वीची ती पूर्ण होते. 8वीची आपण इतर विषयाची सुद्धा प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. Okay, thank you.